ते ज्यांना घाबरतात त्यांच्यावर ते आरोप करतात. मी जे आरोप केले त्यांची उत्तरं तर द्यावी.
आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला.
शेतकरी आहेत त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे, पण ते सोडून जसं मी सांगितलं त्यांनी त्यांची पीक कपॅसिटी आरोप करायची हिट केली.
आदित्य राजाच्या कृपेने टेंडरचा अक्षरशः पाऊस पडला अशा शब्दात एकनाथ शिंदेंनी सभागृहात अधिवेशनामध्ये आदित्य ठाकरेंवरती टीका केली होती. त्यालाच आता आदित्य ठाकरेंनी प्रत्युत्तर दिले.
यामध्ये अक्षरशः मी नावं घेणार नव्हतो, परंतु या ठिकाणी काही लोकांच्या कृपेने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला आणि उत्तर प्रदेशातील हायवे कन्स्ट्रक्शन नावाची एक कंपनी एक कंपनी या ठिकाणी अशी काही तळपली की स्वतःचे मुख्य काम सोडून रोमिंग पॉवर ऑफ एटर्नी देऊन इतर अवांतर कामात प्रचंड त्यांनी काम घेतलं. आता मी नावं थोडीशी वगळलेली आहेत, गाळलेली आहेत. हा नाही, त्याच्यामध्ये काय झालंय, आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला. आता ठीक आहे, तुम्हाला तुमची इच्छा आहे तर बोलून टाका, ठीक आहे.
मुख्यमंत्री ने आदित्य राजा की कृपा का जिक्र करते हुए कहा है रोमिन छेड़ा को फायदा पहुंचाएगा. दो सवाल है, एक क्या रोमिन को आप पहचानते हैं, दूसरा और कितने तथ्य है इस बारे में?
मुझे लगता है कि अगर आप देखें तो ये इलीगल सी एम जो है उनको एक स्क्रिप्ट दी गई है, उनकी पीक कैपेसिटी वही है और इसलिए आपने देखा होगा कि भाजपा ने भी वही स्क्रिप्ट दो साल में वही दी, उनको स्क्रिप्ट बदली नहीं क्योंकि उनको पता है कि इसके आगे काबिल नहीं है, उनमें काबिलियत नहीं है. स्क्रिप्ट पढ़ने दो, जनता तय करेगी.
नाही, अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी तुमच्यावर आरोप असे केले की कोरोनामध्ये अ, जो हायवे कन्स्ट्रक्शन करणारा माणूस होता
पर आप पहचानते हैं, पहचानते क्लैरिटी दे दीजिए.
मी तुम्हाला सांगितलं ना, तेच सांगितलंय.
त्याला रोमिन छेडाला अ, ऑक्सिजन
पहिली गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांची स्क्रिप्ट स्क्रिप्ट दिलेली आहे, ते पीक कॅपॅसिटी त्यांची तेवढीच आहे. मागच्या वर्षी पण त्यांनी तीच वापरली, या वर्षी पण तीच वापरतात. पीक कॅपॅसिटीला आता ते हिट झालेत, नवीन काही बोलतच नाही आहेत.
पर इसमें तथ्य है कि वो आपके दोस्त है.
स्क्रिप्ट कोणाची आहे? स्क्रिप्ट कोणाची आहे?
स्क्रिप्ट भाजपकडून येते, अजून कोण त्यांच्या मागे चालवतं कोण त्यांना?
मग त्यांचं म्हणणं आहे की तुमचं म्हणणं आहे की आरोपांमध्ये तथ्य.
बघा, जे जे त्यांना जे ते ज्यांना घाबरतात त्यांच्यावर ते आरोप करतात. मी जे आरोप केले त्यांची उत्तरं तर द्यावी. मी तर त्यांना किती वेळा चॅलेंज केले मुख्यमंत्र्यांना, जे घटनाबाह्य आहेत, जे आमच्याकडे राज्य लुटत आहेत आमचं, त्यांना किती वेळा चॅलेंज केलंय की या चला वेदांता फॉक्सकॉन गेलं कसं महाराष्ट्रातून बोलूया, या घोटाळ्यांबद्दल बोलूया, वन ऑन वन करा, पाहिजे तर डिपार्टमेंट सोबत बसवा, पण प्रेस समोर बसा आणि बोला.
तेहतीस वर्षाच्या तरुणाला घाबरतात आणि माझ्यावरती मुख्यमंत्री अख्खं भाषण करतात अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे.
महाराष्ट्राला काय मिळालं? आश्वासनं खूप मिळालं.
पण जे मुख्यमंत्री, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी जे मला घाबरत असतात, मी एक तेहतीस वर्षाचा तरुण आहे, मला घाबरत असतात, पूर्ण भाषण माझ्यावर केलं. मला अपेक्षित हे होतं की मुख्यमंत्री जेव्हा स्वतःला समजतात तेव्हा महाराष्ट्राच्या विषयांवर भाषण व्हायला पाहिजे, तेव्हा महाराष्ट्राच्या जे तरुण बेरोजगार आहेत त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे, जे उद्योग आपल्या राज्यात आले नाहीत त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे, जी लॉ अँड ऑर्डर, कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे, नवीन काही चांगली कामं केली असतील त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे, शेतकरी आहेत त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे. पण ते सोडून जसं मी सांगितलं, त्यांनी त्यांची पीक कॅपॅसिटी आरोप करायची हिट केली आहे, ती स्क्रिप्ट परत वाचत असतात.
आदित्य, एक सवाल है कि आप मुंबई के बारे में बात कर रहे हैं, इंफ्रास्ट्रक्चर के बारे में, लेकिन एम एम आर डी ए जो है वो अभी.
आदित्यजी आदित्यजी.